आज आपण करतोय पनीर. घरच्या घरी बनवा पनीर. बाहेरून पनीर केमिकलयुक्त आणण्यापेक्षा घरीच बनवूया आपण पनीर. पनीर बनवण्यासाठी मी तीन लिटर दूध घेतलं आहे. दूध छान तापवून घेऊया. तापलेल्या दुधामध्ये दोन लिंबू पिळून टाकून घेऊया, म्हणजे दूध छान फाटेल. घरी पनीर बनवलं म्हणजे ते खात्री पण होते त्याची. घरी बनवायची चांगल्या प्रकारचं पनीर मिळतं. बाहेरून केमिकलयुक्त पनीर खाण्यापेक्षा ते अतिशय योग्य आणि भरपूर प्रमाणामध्ये ते आपल्याला मिळतं. बाहेरचं पनीर केमिकलयुक्त महाग, त्यापेक्षा घरी खात्रीचं पनीर तयार करूया आणि भरपूर प्रमाणामध्ये पनीर तयार करूया. आता हा दोन लिंबाचा रस आहे, त्यात थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि मग आता ते आपण दुधात टाकून घेऊया. पनीर बनवणं अगदी सोपं आहे, पटकन पण होतं. आता हे तीन लिटर दूध तापून झाले, त्याच्यामध्ये हा लिंबाचा रस आपण टाकून घेऊया. आता दोन मिनटं असंच ठेवूया. हळूहळू दूध तापल्यानंतर ते नासायला सुरुवात होते. अशा प्रकारे लिंबू टाकल्यानंतर हे पाणी आणि दूध, नासलेलं दूध हे वेगळं होतं. बघू शकता, असा गोळा बांधला गेला आहे आणि एका बाजूला पाणी जमा झालं आहे. आता आपण हे गाळून घेऊया, म्हणजे चाळणीत हा गोळा वर राहील आणि पाणी खाली गाळलं जाईल. अशा प्रकारे हा गोळा वर राहतो आणि पाणी खाली चाळणीत खाली पडतं. आता आपण हे स्वच्छ धुवून याच्यावर पाणी ओतून घेऊया. आता आपण लिंबू पिळलेलं असतं त्यामुळे थोडंसं आंबटपणा येतो, म्हणून आपण त्याच्यावरती साधं पाणी टाकून ते स्वच्छ धुवून घेऊया. याचा आंबटपणा निघून जाईल.
आता आपण हे सगळं पिळून घेऊया, म्हणजे त्याच्यातलं सगळं पाणी निघून जाईल. गरम गरम असल्यामुळे जरा काळजी घ्यायची, असं दाबून घ्यायचं म्हणजे त्याच्यात असलेलं सगळं पाणी निघून जाईल. अशा प्रकारे आपलं पनीर तयार झालं आहे. आता आपण अशा प्रकारे हे पनीर तयार झालं आहे, त्याचे आता आपण तुकडे करून घेऊया. अशा प्रकारे आपण पनीरचे तुकडे करून घेतले, तुम्हाला दाखवते, हे बघा. तेव्हा अशा प्रकारचं पनीर आपण घरी तयार केलं आहे. आता या पनीरची आज आपण भाजी रेसिपी बघणार आहे. आता पनीरची भाजी करण्यासाठी कांदा, टमॅटो, आल्याचा तुकडा, लसूण, हे पनीर, लाल तिखट दोन पोहा चमचा, एक पोहा चमचा काश्मीरी तिखट, गरम मसाला, कस्तुरी मेथी, दहा बारा मिऱ्याचे तुकडे, धण्याची पूड, जिऱ्याची पूड, काजू आणि बेसन. आता हा कांदा, टमॅटो आणि आलं लसूण याची आपण पेस्ट करून घेणार आहे. या कांदा, टमॅटो, आलं लसूणच्या पेस्टबरोबर आपण या काजूची पण पेस्ट करून घेणार आहे. हे सगळं साहित्य पनीर भाजी करण्यासाठी.
काजू पावडर, आलं लसूण पेस्ट, टमॅटो पेस्ट, कांदा पेस्ट, तेल, मिरं, तमालपत्र, पाच ते सहा वेलदोडे, आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट छान परतली आहे. वाटून घेतलेला कांदा, थोडी हळद. कांदा छान पाच मिनटं परतून घेऊया. कच्च्या कांद्याची पेस्ट असल्यामुळे ती पाच मिनटं छान खमंग अशी परतून घ्यायची, कच्चेपणा जाईपर्यंत. आता हा घेतलेला सगळा मसाला म्हणजे जिरेपूड, धणेपूड, काश्मीरी तिखट, लाल तिखट, दोन पोहे चमचे लाल तिखट, एक पोहा चमचा काश्मीरी तिखट, हा थोडा गरम मसाला आणि कस्तुरी मेथी, हे सगळे मसाले आपण त्याच्यात टाकून घेऊया. छान परतून घेऊया. टमॅटोची प्युरी, प्युरी पण कच्चेपणा जाईपर्यंत, रंग बदलेपर्यंत छान परतून घेऊया. तीन छोटे टमॅटोची प्युरी केली आहे. थोडंसं बेसन, दोन पोहा चमचे मिक्स करून घेऊया. गरम मसाला टाकला, मस्त वास येतो एकदम. काजूची पावडर केली आहे, ती टाकून घेऊया, काजू पावडर.
आता पाणी टाकून घेऊया. अशा प्रकारे छान मस्त ग्रेव्ही तयार झाली आहे. आता हे पनीर मी तळून घेणार नाही आहे, असेच टाकणार आहे. तुम्हाला तळून घ्यायचे असेल तर तुम्ही तळून घेऊ शकता. चवीप्रमाणे मीठ टाकून ती मिक्स करून घेऊया. अगदी हॉटेलपेक्षा सुद्धा सुंदर अशी ही पनीरची पनीर मसाला भाजी तयार होते. तुम्ही करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला पण. इतका सुंदर स्वाद येतो, हॉटेलपेक्षा पण सुंदर. एकदा कराल तर तुम्ही पुन्हा पुन्हा कराल. आता दोन मिनटं छान त्याला वरून तेल सुटू देऊया. अशाच प्रकारची कन्सिस्टन्सी असते ग्रेव्हीची. आता दिसतंय तुम्हाला हळूहळू तेल सुटायला लागलं आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे पनीर हे मी तळून घेणार नाही आहे, ते तुकडे मी असेच टाकणार आहे पनीरचे. आपण हे घरी केलेलं पनीर आहे. मी तुम्हाला सकाळी पनीर करताना दाखवलं. बघू शकता तुम्ही पनीर मस्त झालं एकदम. हे बघा, तुटत नाही काही नाही, मस्त मऊ सॉफ्टी पनीर आहे. बाहेरचं पनीर तुम्ही आणूच नका, घरी पनीर अगदी पटकन छान विदाऊट केमिकल, लहान मुलांसाठी पण एकदम छान खायला. त्यामुळे घरीच पनीर करून घरीच पनीरचं भाजी करा. मसाल्याला छान तेल सुटलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पनीर टाकून घेणार आहे. तळून घेतलेल्या पनीरपेक्षा मला असेच पनीर आवडतात. दुसरं म्हणजे घरी पनीर केलं तर केमिकल त्याच्यामध्ये नसतं आणि भरपूर प्रमाणामध्ये पनीर आपल्याला मिळतं. त्यामुळे घरीच पनीर तयार करा, काही वेळ लागत नाही, पटकन होतं. आणि अशा प्रकारचा मसाला तयार करा, भाजी एकदम सुंदर होते, करून बघा. बघू शकता अशा प्रकारे आपली मस्त टेस्टी झटपट होणारी आणि घरच्या घरी पनीर करून केलेली पनीर मसाला भाजी. तेव्हा आता आपण ही सर्व करून घेऊया. तयार झाली आहे, मस्त स्वाद येतोय, तुम्हाला पण वास येतच असेल, मस्त वास येतोय. सर्व करून घेऊया.
थोडीशी कोथिंबीर. तेव्हा रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.